ज्या अंगणात तुळस आहे तिथे देवी देवतांचा वास आहे आणि ज्या घरात ही तुळस आहे ते घर स्वर्गसमान आहे. तुळशी विवाहाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुळशी विवाह हा कार्तिक एकादशीपासून तर पौर्णिमेपर्यंत साजरा केला जाणारा मंगल उत्सव आहे. तुळशी विवाह हा वार्षिक उत्सव म्हणून साजरा करतात. मुख्यतः द्वादशीला तुळशी विवाह करण्याची प्रथा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी विवाहाचा संपूर्ण पूजाविधी काय आहे, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे किंवा काय तयारी करावी लागते, तर हे सर्व काही माहितीसह जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम तर तुळशी विवाह करण्याची वेळ किंवा तुळशी विवाह पूजाविधी हा सायंकाळी केला जातो, तर त्यामुळे संध्याकाळच्या वेळीही आपण पूजा करावी शक्यतो. त्यानंतर तुळशी विवाह करण्याच्या आधी आपलं तुळशी वृंदावन हे सारवून स्वच्छ करून घ्यावे. वृंदावनास रंग लावून त्यावर स्वस्तिक काढावे. राधा दामोदर प्रसन्न असे लिहावे. वृंदावनातील तुळशीमध्ये चिंचा आवळे ठेवावे. ऊस खोचून ठेवावा, कारण या दिवशी ऊसाला खूप महत्त्व असतं आणि ऊसाला वधूच्या मानाचा मान आहे असे म्हटले जाते. त्यानंतर वृंदावनाभोवती मांडव घालावा, म्हणजेच ऊसाचा मांडव घालावा. आंब्याचे डहाळे, टाळे, फुलांच्या माळा घालाव्यात आणि वृंदावनाभोवती सुंदर रांगोळी काढावी. तर अशी एक पूर्वतयारी आपण तुळशी वृंदावन किंवा जर तुळशीची कुंडी असेल तर तुम्ही साडी वगैरे छान नेसवून तुळशीला अगदी नवरीसारखं सजवू शकतात. त्यानंतर म्हणजे तुळशी विवाह कुठे करावा, जर तुमच्या घराबाहेरचा तुळशी वृंदावन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही करू शकतात किंवा जर तुळशीची कुंडी असेल तर तुम्ही घरातसुद्धा तुळशी विवाह करू शकतात. त्यानंतर पूजेसाठी लागणारे साहित्य आहे तर ते म्हणजे नारळ, विड्याची पाने, सुपारी, खारीक, बदाम, हळकून, खोबऱ्याच्या वाट्या, हळद, कुंकू, खण म्हणजे ओटीसाठी खण, ब्लाऊज पीस वगैरे जे काही तुम्हाला ओटीमध्ये ठेवायचं असेल त्या वस्तू तुम्ही शृंगाराच्या ठेवू शकतात. नैवेद्यासाठी फराळाचे पदार्थ किंवा निरनिराळी फळे असतील, लाया, बत्तासे, पूजेसाठी तांब्याचा कलश लागेल, आंब्याची पाने, सुपारी, 1 रुपयाची नाणी, नंतर आरतीसाठी निरांजन, धूप, अगरबत्ती, कापूर, अक्षता हे सर्व साहित्य पूजेसाठी लागणार आहे. त्यानंतर आता पूजेची मांडणी किंवा पूजा कशी करायची तर ते बघून घेऊया. तर पूजा मांडणी अगदी सोपी आहे, म्हणजे जिथे तुळशी वृंदावन आहे तिथे तुम्ही पूजा करायची आहे किंवा तुळशीची कुंडी असेल तर तुम्ही घरात करू शकता. तर पाटावर किंवा चौरंगावर तुळशीचं रोप किंवा तुळशी कुंडी ठेवायची आहे आणि समोरच एक पाट किंवा चौरंग मांडून बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे किंवा त्या शेजारीच तुम्ही अजून एक चौरंग छोटंसं पाट वगैरे मांडून गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तर त्यानंतर पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी आपले आई, वडील, गुरु, देव, वरिष्ठ सर्वांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर स्वतःच्या कपाळी कुंकवाचा टिळा लावून पूजेला बसावे. श्रीमन महागणपतये नमः असा मंत्र म्हणून पूजेला सुरुवात करायची आहे.
त्यानंतर आपल्याला पूजेमध्ये कलशसुद्धा मांडायचा आहे. तर कलश स्थापन करण्यासाठी एका पाटावर किंवा चौरंगावर थोड्या अक्षता ठेवायच्या आहे, म्हणजे अक्षतांची रास मांडायची आहे. त्यावर तांब्याचा कळस किंवा तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे. त्यामध्ये पाणी भरायचं आहे. त्यामध्ये 1 रुपयाची नाणी, सुपारी, हळद, कुंकू, अक्षता, फुलं टाकायची आहेत. नंतर 5 विड्याची पाने किंवा 5 आंब्याची पाने किंवा आंब्याचा डहाळा तुम्ही टाकू शकतात आणि त्यामध्ये आपल्याला मधोमध नारळ ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे आपण आधी कळस स्थापन करून घ्यायचा आहे. कळस स्थापन केल्यानंतर कळसाची आधी पूजा करून घ्यायची आहे, हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून. त्यानंतर शंख किंवा घंटा असेल, जर घंटा असेल तर तुम्ही डाव्या बाजूला ठेवायचा आहे पाटावर किंवा चौरंगावर, आणि शंख असेल तर तो उजव्या बाजूला ठेवायचा आहे. तर कलशची पूजा झाल्यानंतर शंख आणि घंटाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर दीप म्हणजे दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आणि त्यानंतर दिव्याची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. दिव्यालाही हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून दिव्याची पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे कलश, शंख, घंटा व दीप यांची आपण पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आचमन करायचं आहे. तर आचमन करण्यासाठी हातात पळीने 3 वेळेस पाणी प्यावे, म्हणजे डाव्या हातातून उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे. एक पळी पाणी घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः पाणी प्यायचं आहे. दुसऱ्यांदा पाणी हातात घ्यायचं आहे. ओम नारायणाय नमः पाणी प्यायचं आहे. तिसऱ्यांदा पुन्हा डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे. ओम माधवाय नमः पाणी प्यायचं आहे. आणि वरील सर्व मंत्र झाल्यानंतर हातात पुन्हा पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून पाणी तामणात सोडायचं आहे. त्यानंतर हात जोडून आपण भगवान विष्णूंचे तुम्हाला संपूर्ण नाव येत असेल तर ते म्हणायचे आहे. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम पद्मनाय नमः, ओम अनुरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. तर आपण आता भगवान विष्णूंचं नामस्मरण केलं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेचा संकल्प करायचा आहे. तर पूजेचा संकल्प करण्यासाठी उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये गंध, फूल, अक्षत घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण एक मंत्र म्हणणार आहोत. मम आत्मनः सकलशास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ श्री तुलसीदेवी प्रीत्यर्थम अस्माकं सर्वेषां सकल कुटुंबानां क्षेमस्थैर्य अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ समस्त मंगलावाप्त्यर्थ च तुलसी कृपा प्रसादार्थ श्री म्हणजे तुमचं नाव आणि गोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर अद्य शुभयोगे शुभकरणे शुभवासरे कार्तिक तिथौ प्रतीक वार्षिक विहितम यथा ज्ञानेन यथा मिलितोपचारद्रव्ये श्री विष्णू महागणपती च तुलसी पूजनम करिष्ये असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडायचं आहे आणि आपला म्हणजे आपण पूजेचा संकल्प केलेला आहे. त्यानंतर पूजेचा संकल्प केल्यानंतर गणपती पूजन करायचं आहे. तर एका तामणात जर गणपतीची मूर्ती असेल किंवा जर सुपारी असेल तर एका तामणामध्ये सुपारी ठेवून त्यावर गणपतीचं पूजन करायचं आहे किंवा गणपतीची मूर्ती तामणात ठेवायची आहे. त्यानंतर आता गणपती बाप्पांना आपण पाणी किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः असा मंत्र म्हणत पाणी किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर गणपतीची मूर्ती किंवा सुपारी आपण स्वच्छ पुसून तिथं म्हणजे तुळशीजवळ म्हणजे पाटा जिथे आपण मांडणी केलेली आहे तिथे गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तांदूळ थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गंध, अक्षत, फुलं अर्पण करायची आहेत. गणपती बाप्पांना आवडणारे दुर्वा अर्पण करायचे आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. म्हणजे माता तुलसीचा विवाह हा भगवान विष्णूंचे रूप शाळीग्रामशी झाला होता, तर त्यामुळे तुम्ही आपल्या देवघरात असलेली बाळकृष्णाची मूर्ती घेऊ शकतात किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर घेऊ शकतात किंवा शाळीग्राम असेल तर ते सुद्धा घेऊ शकतात. तर त्यानंतर आता आपण एका तामणात बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपण पंचामृत किंवा पंचामृत आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर भगवान विष्णूंची किंवा बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून आपण तुळशीजवळ एका किंवा तुळशीसमोर एका पाटावर किंवा चौरंगावर थोड्याशा अक्षता ठेवून मूर्तीची म्हणजे बाळकृष्णाची स्थापना करायची आहे. आणि त्यानंतर बाळकृष्णालाही आपण छान असं वस्त्र, नंतर शृंगार करायचा आहे आणि त्यानंतर गंध, चंदन अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर भगवान विष्णूंना धूप दीप दाखवायचा आहे आणि भगवान विष्णूंची पूजा झाल्यानंतर आपल्याला तुळस पूजन करायचं आहे. तर तुळस पूजन करण्यासाठी सर्वप्रथम आपण फुलाने गंधयुक्त पाणी शिंपडायचं आहे तुळशीवर. नंतर तुळशीला स्वच्छ फुलाने पाणी शिंपडावे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुळशीला पंचामृत स्नान घालायचं आहे. नंतर स्वच्छ पाणी टाकावे, म्हणजे आपण तुळशी मातेला अभिषेक केलेला आहे किंवा स्नान केलेलं आहे. त्यानंतर तुळशी मातेला आपण फुलमाळा किंवा माळ वस्त्रे म्हणजे कापसाचे वस्त्र घालावे. नंतर कापडी वस्त्र म्हणजे पीस टाकावे किंवा ओढणी किंवा चुनरी घालू शकतात. नंतर तुळशीला मंगळसूत्र घालायचं आहे, तुळशीला दागिने घालायचे आहे आणि छान असं सजवायचं आहे. त्यानंतर तुळशीला अक्षता व्हायच्या आहेत.
नंतर तुळशीला हळद, कुंकू, बांगड्या, काजळ व्हावे. म्हणजे जसं आपण एका नवरीला किंवा एका स्त्रीला जसा शृंगार करतो तसे शृंगाराचे साहित्य अर्पण करून तुळशी मातेला आपण सजवायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेला फुलं अर्पण करायचे आहे. नंतर धूपदीप दाखवायचा आहे आणि तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीजवळ विडा व सुपारी ठेवावी. नंतर तुळशीला फळे अर्पण करावी. बोर, आवळा, केळी इत्यादी सर्व वस्तू किंवा इत्यादी फळे ही तुळशीजवळ ठेवायची आहे. भगवान विष्णूंनाही नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर म्हणजे अंतरपाट धरायचा आहे दोन जणांनी आणि त्या म्हणजे भगवान विष्णू आणि तुळशी मातेच्या मधोमध आपण जसं लग्नामध्ये करतो तर त्याचप्रमाणे मंगलाष्टक म्हणायची आहे. आणि तुळशी विवाह मंगलाष्टक झाल्यानंतर तुळशी मातेची आरती म्हणायची आहे. त्यानंतर तुळशीजवळ दक्षिणा ठेवून प्रदक्षिणा घालायची आहे आणि त्यानंतर हातात पाणी घेऊन तुळशीजवळ सोडावे आणि आपली पूजा संपन्न करावी. तर अशा प्रकारे तुळशी विवाहाचा संपूर्ण पूजाविधी आहे आणि अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण तुळशी विवाहाची पूजा करू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.